लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत उद्याच्या भागात पाहायला मिळतं की जीवा हा नंदिनीला बोलत असतो. जीवा हा नंदिनीजवळ येतो तेव्हा नंदिनी विचारते, मीटिंग कशी झाली तुमच्यात? तेव्हा जीवा बोलतो, माझ्या एक्सपिरियन्सनी त्यांना फंडिंग करण्याइतकं वाटलं नाही, म्हणून काही पॉझिटिव्ह घडलंच नाही. तेव्हा नंदिनी बोलते, ठीक आहे ठीक आहे, उमेद हारायची नाही. तेव्हा जीवा बोलतो, नाही नाही, त्याची तर अजिबात चिंता नाही मला, कारण माझी उमेद माझ्यासोबत राहते ना. तेव्हा नंदिनी विचारते, कोण? तेव्हा जीवा बोलतो, हे काय माझी उमेद. आणि दुसरीकडे पाहायला मिळतं की पार्थ हा घड्याळ घेऊन काव्याला जवळ उभा असतो. तेव्हा पार्थ बोलतो, हे घड्याळ हाताच्या नाडीवर चालत राहणार, ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल त्या दिवशी समजून जा की माझी नाडीसुद्धा. तेवढ्यात काव्या पार्थच्या तोंडावर हात ठेवते. पुढे पाहायला मिळेल की लग्नानंतर होईलच प्रेम याच्या यांच्यामध्ये काय होणार, काव्या आणि पार्थ यांच्यामध्ये प्रेम वाढणार का? त्यामुळे पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.